नमस्कार मित्रांनो मी प्राध्यापक आरवाय घुटवडे न्यू राष्ट्रीय समाज पार्टीचा प्रवक्ता म्हणून गेली दहा ते पंधरा दिवस सांगोला तालुक्यामध्ये पावसानं धुमाकूळ घातलेला आहे हा धुमाकूळ मला वाटतं इतिहासामध्ये पाऊस हा असा कधी पडलेला नाही <coughs> या पावसानं जे काय मका असेल आणि बाजरी असेल या सगळ्या पिकांचं नाचक्की झालेले आहे नुकसान झालेलं आहे जे पीक खायला आलेलं होतं ते पीक रानातच आहे आणि जे पीक उगवायला लागले होतं ते रानातच जळून गेलेलं आहे अनेक पूल पडलेले आहेत रस्ते नाहीसे झालेले आहेत जनावरं वाहून गेलेले आहेत कोंबड्या मेलेले आहेत आणि मेंढर सुद्धा वाहून गेलेले आहेत अशी परिस्थिती या सांगोला तालुक्यामध्ये झालेली आहे आणि आता माझी अशी एक विनंती आहे की राजकीय पुढाऱ्यांच्या नादाला लागून या शासकीय कर्मचाऱ्यांनी पक्षपातीपणा करून सर्वे करू नये हा सर्वे मी शेतकरी आहे म्हणून हा सर्वे करावा आणि सगळ्यांचा सर सकट सर्वे करावा काही ज्या जाच गाठी कि बाबा बँक पासबुक आहे का त्यानंतर तुमचा उतारा दाखवा म्हणजे अनेक दाच गाठी या शासन लावतय म्हणजे शेतकऱ्याची एमपीसी आणि युपीसी परीक्षा घेऊ नका जर एमपीसी परीक्षा आणि युपीसी परीक्षा जर घेतली तर शेतकऱ्यांच्या आक्रोशाला तुम्हाला बळी जावं लागल मंडल अधिकारी आहे तलाठी आहे तहसीलदार आहे यांचं आम्हाला म्हणजे आव्हान आहे की सर्व शेतकऱ्यांचा सकट सर कर्जमाफी पण करा आणि शेतकऱ्यांचं सर सगळं जे काय सर्वेक्षण करून त्यांना जे काय देता येत आहे ते, ते पूर्णपणे द्या धन्यवाद मी इंजिनियर रामचंद्र गुटुगडे माझ्यासोबत आलेले परमेश्वर गेजगे साहेब आरवाय गुटुगडे सर नितीनजी साहेब नागेशजी थोरात साहेब व सर्व मंडळींनी आज मिळून आम्ही इथे निवेदन दिलं विषय हा आहे की तालुक्यात सर्वच ठिकाणी आम्ही पाहणे दौरे केले त्यामध्ये असं आढळून आलं की प्रत्येक मंडल जेवढे पण तालुक्यात मंडल आहेत त्यातल्या गावांमध्ये नुकसानही झालेलं आहे पण शासनाचं काय म्हणणं आहे की पासष्ट एम एल पेक्षा ब्रिडिंग दाखवत नाही तर ते तुमचे नियम चुलीत ते यंत्र तुमचे जाळा पण प्रत्येक मंडलच्या प्रत्येक गावातील शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळला पाहिजे म्हणून आज आम्ही निवेदन दिले एक जरी गाव ह्याच्यातनं वंचित राहिलं तर इथनं पुढच्या काळात आम्ही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा आक्रोश तुम्हाला पाहायला मिळेल दुसरी गोष्ट जर एकही रुपये जर कुठल्या याला कमी पडला ज्याचा नुकसान झाले आणि त्याला जर नाही मिळला तर शासनाने संबंधित अधिकारी वर्गाच्या पगारात पैसे काढायचे का हा मला सवाल आहे त्यामुळे अधिकाऱ्यांनी कुठलीही कसूर करू नये आणि प्रामाणिकपणे राजकारण न करता प्रत्येक माणसाला ज्यांचे घर पडले त्याचा वेगळा लाभ ज्यांची पत्रे उडून गेले त्यांना वेगळा लाभ ज्यांच्या घरात पाणी शिरलंय त्याला वेगळा लाभ असं वेगवेगळे डिवायडेशन करून प्रत्येक लाभार्थ्याला लाभ मिळवून द्यावा ही माझी प्रामाणिक इच्छा आहे धन्यवाद नमस्कार आज रिपब्लिकन पार्टी सेनेचे जे काय थोरात साहेब असतील आपले आरवाई घुटुबडे असतील खासदार रामचंद्र भुटुकडे असतील या सर्व आम्ही निवेदन देत असताना माननीय तहसीलदार कंसे साहेब यांनी तातडीचा एक आदेश दिला की शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन तहसीलदार असेल प्रांत अधिकारी असतील यांनी जाऊन ते पाहणी करावं आणि ह्याच्यामधून मला एक आम्ही फिरत असताना आत निर्माण केलेलं आहे की ई पीक पाहणीच्या दृष्टिकोनातून सध्या शेतकऱ्यांना जर ई पीक पाहणी ओपन केल्यानंतर जे शेतकऱ्याचं वावर भिजलेलं आहे त्याच्यामध्ये आतमध्ये जावं हो लागते आणि आतमध्ये जात असताना या त्या चिखलामधून त्याला एवढं परिश्रम करून ते ई केवायसी सी करावं लागते त्यामुळं मी माननीय तहसीलदार साहेब असतील प्रांत अधिकारी साहेब असतील माननीय कुमार आशीर्वाद साहेब असतील यांना सांगू इच्छितो की ह्या आटी जी आहेत ती शेतकऱ्याचं तुम्ही हडबाडं न घेता सरसकट आपल्याला हे कशा प्रकारे ह्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान देता येईल एवढीच मी या तहसील कार्यालयासमोर विनंती करेन धन्यवाद